ज्यांची निवड झाली आहे पी एस आय पदावर त्या आहे स्वतः. ग्रामीण भागातील मुलगी जेव्हा पी एस आय होते, आई वडिलाचे स्वप्न साकार होतात. काय भावना आहे सध्या? आपल्यासोबत काही आणखी विद्यार्थिनी आहेत, रोहिणी नाव आहे त्यांचं. त्या पण अं, सध्या त्यांना पण यश प्राप्त झाल्यामुळे त्यांचं पण मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. काय भावना आहे सध्या?
जसे की माझी मैत्रीण आता सांगितलं, आम्ही आमच्या गावातले पहिलाच अधिकारी आहेत आणि पहिलाच मुली आणि पहिलाच अधिकारी आहेत दोघी जणी.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कित्येक दिवसापासून अ, जे शिक्षणामध्ये अ, परीक्षा, स्पर्धा परीक्षा देत होते, हिंगोली जिल्ह्यातील सर्वसामान्य घरातील मुलं हे आज कुणातरी पदावर अ, त्यांना यश मिळाल्यामुळे मराठा समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. एकंदरीत आपण पाहत असाल, ग्रामीण भागातील मुलं मुली हे अ, शिक्षण शिकत असतात आणि त्यांचे काहीतरी स्वप्न असतात, ते पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावर काय आनंद आहे हे पाहण्याचा आज क्षण आहे. एकंदरीत आपल्यासोबत मराठा समाजाचे अं, बांधव आहेत की त्यांच्या वतीने आज सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. एकंदरीत क्लास वन अधिकारी पर्यंत अं, त्यांनी यश प्राप्त केलंय, त्यामुळे त्यांचा आज सत्कार करण्यात आलाय. काय सांगणार, आज अं, सर्व विद्यार्थ् विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय?
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक ते चार तारखेपर्यंत हा कार्यक्रम ठेवते. म- पहिल्या दिवशी तुमचं वृक्षारोपण होतं, त्याच्यानंतर अं, शालेय साहित्य वाटप होतं, शालेय साहित्यानंतर रक्तदान होतं, त्याच्यानंतर त्याच्यानंतर चार तारखेला आज आम्ही जे अं, जिल्ह्यामधील अं, हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आतापर्यंत दोन वर्षामध्ये जे I S I पदावर किंवा म- मो- मोठ्या पदावर, खालच्या पदावर जेवढे आपले लागले होते तेवढ्या लोकांचा सत्कार ठेवण्यात आला होता.
बरं, आपल्यासोबत ज्यांची निवड झाली आहे पी एस आय पदावर त्या आहे स्वतः. ग्रामीण भागातील मुलगी जेव्हा पी एस आय होते, आई वडिलाचे स्वप्न साकार होतात. काय भावना आहे सध्या?
मला खूप खूप आनंद होतोय. म्हणजे काल एवढी छान मिरवणूक काढली गावकऱ्यांनी. आमच्या गावातून मी पहिली मुलगी पी एस आय असेल, तसेच माझी मैत्रीण रोहिणी काकडे, तिची पण पीडब्ल्यू डी मध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून झाली. आम्ही दोघी बालपणाच्या मैत्रिणी. आमच्या गावात आम्ही दोघीच जणी शिकलोय किंवा असं या पदावर आलोय आणि त्यामुळे खूप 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 अभिमान अभिमान पण वाटतोय स्वतःचा आणि घरच्यांनी की आम्हाला एवढा छान पाठिंबा दिला. गावात तर खूप मोठा सत्कार झाला आमचा. सर होते सोबतच आमच्या सत्काराच्या वेळेस पण तिथं खूप अभिमान वाटतोय. आणि मला एवढं सांगू वाटतं की खेड्यातल्या मुली खूप हुशार असतात, त्यांना फक्त एक चान्स द्यायला पाहिजे घरच्यांनी किंवा सगळ्यांनी, अशा समाजाने पण आपला चान्स द्यायला पाहिजे. आपल्यासाठी सध्या एवढं छान सर काम करायला लागलेत आरक्षणासाठी, ते पण आपल्याला भेटूनच जाईल आणि खूप अभिमान आणि खूप आनंद होतोय मला.
ग्रामीण भागातील मुलींना काय सल्ला असेल आपण?
ग्रामीण भागातील मुलींना एवढाच सल्ला असेल माझा की तुम्ही तुमचा प्रयत्न करत राहा, घरचे तुम्हाला साथ नक्की देणार. तुम्ही तुमचा शंभर टक्के अभ्यासात द्या, अभ्यास किंवा तुम्हाला ज्या कुठल्या क्षेत्रात जायचं असेल, कुठलं पण ते छोट्या मोठ्या तुमचे छंद असतील किंवा स्वप्न असतील, त्यासाठी तुम्ही तुमचा शंभर टक्के प्रयत्न करा. तुमचे घरचे पण ऑटोमॅटिक तुमच्या पाठीमागे लागतील की बाबा एवढी मुलगी छान करतीये तर तिला नक्कीच आपण पाठिंबा द्यायला पाहिजे आणि तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी सांगू इच्छिते.
बरं, आपल्यासोबत काही आणखी विद्यार्थिनी आहेत, रोहिणी नाव आहे त्यांचं.
त्या पण अ, सध्या त्यांना पण यश प्राप्त झाल्यामुळे त्यांचं पण मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. काय भावना आहे सध्या?
जसे की माझी मैत्रीण आता सांगितलं, आम्ही आमच्या गावातले पहिलाच अधिकारी आहेत आणि पहिलाच मुली आणि पहिलाच अधिकारी आहेत दोघी जणी. तर मला खूप आनंद वाटते. काल आमच्या गावामध्ये मी मिरवणूक होती, बट मला सुट्टी नाही भेटल्यामुळे मी येऊ शकले नाही. अं, सरांना thank you म्हणते. काल एवढा मोठा सत्कार वगैरे तुम्ही अरेंज केला होता. पण म्हणजे मुलींना एवढंच सांगू इच्छिते की त्यांनी शिकायला पाहिजे, because आपण नाही शिकलं म्हणजे येतात अडचणी वगैरे, आम्हाला पण आल्या भरपूर, पण आमच्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता. तरी पण आम्हाला गावात वगैरे कधी गेल्यानंतर गावातले लोक विचारायचे काय होतं का नाही, म्हणजे काही करू शकता का नाही. मग असं आम- तिला जरी कोणी बोललं, मला जरी कोणी बोललं, तर आम्ही एकमेकींना फोन करून वगैरे नेहमीच सपोर्ट केलाय. मग तसं म्हणजे माझी सगळ्यांनाच विनंती आहे, सगळ्याच मुलींना वगैरे किती पण अडचणी आला तरी तुम्ही शिकायलाच पाहिजे, यश नक्कीच प्राप्त होतं. अभ्यास कंटिन्यू ठेवा फक्त.
तर आपण पाहिलं असेल, या सर्व विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनीचा आज मराठा बांधवांच्या वतीने सत्कार ठेवण्यात आला होता. एकंदरीत आपल्यासोबत अ, मराठा बांधव आहेत. किती मुली एकंदरीत अ, लागलेले आहेत, काय सांगणार, किती मुलीचा सत्कार केला?
आज जवळपास आज प- पंधरा ते सोळा अं, मुली होत्या आणि जवळपास तीस ते पस्तीस ते चाळीस जवळजवळ अं, पुरुष होते.
मुला मुली.
त्यांचा पूर्ण आम्ही सत्कार सन्मान केला. आणि एक मला अभिमानाची गोष्ट वाटते की चाळीस घरात साठ घरामध्ये फाटा गाव छोटा असलेलं आहे, त्या गावातून एक पी एस आय आणि एक पी डब्ल्यू मध्ये अं, नोकरीला लागली. तो तो मला माझ्या सर्कलचा आणि त्या गावाविषयी मला अभिमान आहे.
तर आपण पाहिलं असेल, एकाच गावातील दोन मुली अधिकारी म्हणून निवड झाल्यामुळे त्यांचा आणि बाकी दोन वर्षामध्ये ज्यांची निवड झाली आहे त्यांचा सत्कार आज वसमत येथे करण्यात आला होता. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.